गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर आज आहे बाप्पांचा आगमनाचा चौथा दिवस आणि चार दिवस बघता बघता असे निघून गेले की माहिती नाही पडलं. आपण वर्षभरात वाट बघतो की बाप्पा येणार आहे, बाप्पा येणार आहे, बाप्पा येणार आहे, आणि बाप्पा येऊन दिवस कसे निघून जातात हे खरंच कळत नाही. तर आज मी प्रसाद बनवणार आहे तळणीचे मोदकांना, कारण मला एक दोन ठिकाणी द्यायचे आहेत बाप्पांसाठी. तर चला मग पटापट तयारीला लागूया. Let's begin. आणि त्याच्यासोबत जेवणाचीही तयारी करायची आहे. नितीन गेले आहेत ऑफिसला, येतील थोड्या वेळातच. आणि मग चला पटापट करूया मोदकाची तयारी. चला चला चला, कमॉन.
दोन जे नारळी आहे ते फोडून घेतले आहेत आणि त्याचे खोबऱ्याचे चार वाट्या झाल्यात. चणे मी इथे भिगव भिजवलेले, तर ते चणे मी धुवून घेते आणि कुकरला लावून घेते, म्हणजे हाताबरोबर जेवणही होऊन जाईल. खोबरं किसायला घेतलं इथे. खोबरं किसायचं म्हणजे एक खूप मोठा टास्क आहे. खूप पाय दुखतात, कधी या पायातून कधी त्या पायातून असं खोबरं किसायला लागतं. आणि एक ट्रिक मी तुम्हाला सांगते, विळीवर आपण बसतो तर विळीची जी नोक आहे ती नोक आपल्या पायात घुसते आणि लागते. आणि माझी तर विळी नवीन आहे त्याच्यामुळे हे भरपूर पायामध्ये घुसतं. तर त्याच्यामुळे आपल्याला करायचं काय आहे, जेव्हा आपण बसतो ती टोक आपल्या पायाला लागू नये किंवा आपल्या पायात घुसू नये म्हणून एक हॅक मी तुम्हाला सांगते. करायचं आहे असं की बसायच्या अगोदर आपल्याला त्या टोकावरती हे जे कपडा आहे असं चार ते पाच फोल्ड मारून त्या टोकाच्या समोर असं ठेवून द्यायचंय. म्हणजे जेव्हा आपण बसतो तेव्हा ते लागलं नाही. ज्यांना कोणाला अशी विळीवरती बसायची सवय आहे त्यांच्यासाठी हे हॅक आहे. बाकी नाही तर नॉर्मली ओनवे बसून करतात किंवा जसं कोणाला जसं जसं कम्फर्टेबल लागेल तसं. तर खोबरं किसून पूर्णपणे झालेलं आहे आणि माझी हालत झाली आहे टाईट. थोडंसं आराम केला आणि मग नंतर आली गूळ काढून घेतलं. आणि गूळ ऍक्च्युली किसायचं असतं पण किसणी मला सापडत नव्हती, त्याच्यामुळे मी सरळ चाकू घेतला आणि गूळ कापायला घेतला. तर किसण्यापेक्षा मला हे कापणं जे आहे ते खूप सोपं वाटतंय. दोन चार असं सुऱ्या मारल्या की पटापट गूळ कापून झालेला आहे. तर तो अख्खा ढेप जो आहे गुळाचा पाव दोनशे ग्रामचा तो मी पूर्ण कापून घेतलाय आणि तेवढं लागणार नाहीये मला माहिती आहे, पण तरी पण कापून घेतलाय म्हणजे इतर गोष्टींसाठी गूळ वापरता येईल. आता इथे आपण करतो काय आहे, आपण करतोय माप, माप घेतोय. एक बाउल घेतलाय, त्याच्यामध्ये जेवढं पण हे खोबरं होईल त्याचा अर्धा आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तर चला मग बघूया हे किती बाउल होत आहे. आतापर्यंत तीन बाउल झाल्या, तर आता हे चौथं बाउल आहे. तर चौथं बाउल जे आहे ठसठशीत भरलेलं नाहीये, पण नॉर्मली चार बाउल आपण पकडून चालू शकतो. तर चार कप बाउल, कप नाही, चार वाट्या खोबऱ्याच्या आम्ही घेतलेल्या आहेत, खिसलेल्या, म्हणजे चार बाउल खोबरं किसलेलं आणि दोन बाउल गुळाचे, आणि बाकीचं जे गुळ आहे ते मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे, म्हणजे गोड वगैरे करताना इझिली होऊन जातं. त्याच्यानंतर आपण येणार आहोत ड्रायफ्रुट्सकडे. तर प्रत्येक घरामध्ये वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे ड्रायफ्रुट्स खाल्ले जातात. माझ्या घरामध्ये किशमिश चालत नाही तोंडात आलेलं, माझ्या मुलांना आवडत नाही, त्याच्यामुळे मोस्टली मी बदाम किंवा काजूच प्रेफर करते. तर का काजू नाही आहेत माझ्याकडे म्हणून बदाम घेतलेला आहेत. आणि हे बघा, ही किसनी आहे ज्या आपण ज्याने आपण बटाटा जे आहे ते स्लाइस करतो. इझिली याच्याने आपण बदाम जे आहे ते स्लाइस करून असे बारीक करू शकतो. तर ही साईज आम्ही प्रेफर करतो बदामाची कापल्यानंतर. काही काही जणांना बारीक क्रस्ट हवा असतो तर त्यांच्या पद्धतीने, म्हणजे जसं काय आहे, जसं ज्यांना लागतं त्या पद्धतीने ते किसू शकतात. फक्त एवढंच की किसनीमधून तुम्ही बदाम स्लाइस करताना हात जपून वापरा. इथे गॅसवरती मी हे पॅन ठेवलंय आणि लक्षात ठेवा, जे पण तुम्ही पॅन घेताय ते थोडंसं जाडसर असलं पाहिजे, अदरवाईज खोबरं जे आहे ते खाली लागण्याची शक्यता आहे. तर इथे मी दीड चमचा तूप जे आहे ते टाकून घेतलंय. तुम्ही जसं अगदी तूप खाता त्या हिशोबावरती आहे. तर मी दीड चमचा टाकलाय कारण तेवढं तरी पाहिजेच. आणि बदामाचे काप जे केलेले ते टाकलेले आहे. थोडेसे ब्राऊन आम्हाला हवे असतात, थोडेसे ब्राऊन करून घेतले आणि त्याच्यानंतर टाकलं आहे खोबरं. खोबरं टाकल्यानंतर एक लक्षात घ्या की नेहमी ढवळत राहायचंय, अदरवाईज खोबरं जे आहे तळाला लागायचं चान्सेस असतं. थोडंसं खोबरं शिजवून झालं नंतर आपल्याला गूळ टाकायचा आहे. गूळ टाकून व्यवस्थित एकजीव करायचा आहे, म्हणजे जसं जसं गूळ मेल्ट होत जातं तसं तसं ते खोबऱ्यामध्ये शिरलं पाहिजे आतमध्ये. आता मी अर्धा चमचा एवढं इलायचीचं पावडर घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर नटमग म्हणजे नटमग म्हणजे जायफळ, जायफळ जे आहे ते थोडीशी किसून घेते. याच्याने कसं थोडंसं टेस्ट जे आहे ते इन्हॅन्स होतं. आणि ह्याला छानपैकी व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे, ढवळतच राहायचं आहे. मग आपल्याला जेव्हा वाटलं की हा गूळ वितळत आलेला आहे, जास्त शिजवायचं नाही, एक्स्ट्रा शिजवला तर हे कडक होईल, तर एका याच्यामध्ये काढून घेऊन मग ते थंड करायला ठेवायचं आहे. तर थंड व्हायच्या होता होता मी दुसरं कणिक मिळून मळून घेते, दुसरं काम करून घेते, म्हणजे जोपर्यंत माझे जे सारण आहे मोदकाचं ते थंड होऊन जाईल. तर इथे कणिक जे आहे मी मळून घेते. कणिक मळताना नेहमी लक्षात ठेवा, आपल्याला पाणी जे आहे ते थोडं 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 करून वापरायचं आहे. एकत्र तुम्ही पाणी टाकलात तर ते कणिक जे आहे ते पातळ होऊन जाईल, त्याच्यामुळे थोडं थोडं पाणी वापरून वापरून आपल्याला कणिक मळून घ्यायचंय. आणि नंतर लास्टला जे आहे ते थोडंसं तेल टाकायचंय आणि व्यवस्थित मळून घ्यायचंय. जेवढा पण कोणावरचा जर राग असेल तो राग आपल्याला <laughs> पिठावरती काढायचा. आणि मी पीठ रेस्ट करायला ठेवून दिलंय. आता मी आले भांड्याकडे, कारण भांड्या उगीच जमा होतात आणि मग नंतर ऐन मोमेंटला घाला घासायला ते खूप वैताग येतं. त्याच्यामुळे मी विचार केला जेवढं पण आहेत चार भांड्या त्या आपण घासायला घेऊया. तर मोदकाचं सारण थंड होईपर्यंत आणि कणिक रेस्ट होईपर्यंत मी कांदा घेतलेला आहे आणि चण्याची भाजी जी आहे, चण्याची भाजी करायची आहे. चणे जे उकडायला ठेवलेले ते पण झालेले, त्याला पण थंड करायला ठेवलं आणि कांदा कापून घेते तोपर्यंत, म्हणजे आपण एका साईडला काबोळी चण्याची भाजी बनवू. तर मी चॉपर घेतलाय. मी ॲक्च्युली मिशोवरून चॉपर मागवलाय. Buy one get one free होतं आणि हा त्यातला मोठा चॉपर आहे आणि खरंच हा एवढा सुंदर आहे ना कापायला. अर्धा किलो कांदा सहजच आपण कापू शकतो, पण प्रॉब्लेम एवढंच आहे की एकत्र तुम्ही टाकू नका. जसं मिक्सरमध्ये आपण थोडं थोडं टाकून वाटतो, हे पण तसंच आहे. थोडं थोडं कांदा चॉप करून टाका आणि मग नंतर आणि अख्खं पण टाकू नका, नाहीतर हे चालणार नाही. एकामध्ये चार तुकडे किंवा पाच सहा तुकडे करून टाकलात तरीही हे पुरेसं आहे आणि खूप छान, खूप स्मूथली कट होतं. हे बघा, भाजी जर बनवायची असेल तुम्हाला तर विचार करायची गरजच नाही. याच्यामध्ये सहज अर्धा किलो कांदा ॲट अ टाइम कापून होतं. तर कांदा कापल्यानंतर इथे मी आले आहे टमाटा काढायला. टमाटा काढले नाही आणि थोडेसे हिरवे मिरच्या घेतले, त्याच्याने टेस्ट एनहॅन्स होते. आणि चण्याच्या भाजीमध्ये मी थोडंसं वाटप पण टाकणार आहे, ज्याच्यामुळे ते त्याचं टेस्ट जे आहे थोडंसं एनहॅन्स होतं. आणि माझ्याकडे खोबरं आजकाल खूप सारं जमा झालंय, त्याच्यामुळे मला ते युटिलाइज करायचं होतं. तर खोबरं कापून घेतलंय आणि खोबरं फर्स्ट ऑफ ऑल मी भिजवलं पाण्यात, कारण फ्रीजमधून होतं तर फ्रीजमधून ते कापायला येत नव्हतं डिरेक्टली, खूप कडक झालेलं, त्याच्यामुळे खोबरं मी पाण्यात ठेवलं, भिजल्यावर कापलं. अद्रक घेतलंय, तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, सात आठ लसूणचे पाकळ्या घेतलेल्या आहेत. हे सगळं घेऊन झाल्यानंतर आता मी थोड्या वेळाने टोमॅटो जे आहे ते कापायला घेणार आहे. पण सगळ्यात अगोदर जे मी वाटपाची तयारी केली आहे खोबऱ्याची ते भाजून घेणार आहे. आणि हे तोच पॅन आहे ज्याच्यामध्ये मी मोदकाचं सारण भाजलेलं. तर असं काही विचार करू नका की गोड होणार काय, कारण काहीच होत नाही. जेव्हा आपण त्याच्यामध्ये मसाले टाकू तेव्हा ते सगळं व्यवस्थित होतं. आणि हेच ट्रिक असते भांड्या यूज करण्याची, ज्याच्याने भांड्या जे आहेत ते कमी वापरले जातात आणि घासणाऱ्याला पण लोड होत नाही. इथे घासणारी पण मीच आहे, बनवणारी पण मीच आहे, त्याच्यामुळे थोडंसं जपून वापरावं लागतं. बरं, आता याच्यामध्ये मी टाकते आहे खडे मसाले. एक मोठी इलायची टाकली आहे, लवंग टाकले आहेत चार पाच, चार पाच काळी मिरी टाकली आहे, एक चक्री फूल टाकते आहे आणि मग नंतर लास्टला टाकते तेजपत्ता आणि अजून दालचिनी छोटंसं टाकलेलं आहे आणि आता तेजपत्ता टाकायचा. ओके, तर त्याच्यानंतर ह्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आणि तेजपत्ता जो आहे तो बारीक करून तोडून टाकायचा. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजायचा आहे आणि भाजल्यानंतर मग हे काढून घ्यायचं आहे. थोडंसं थंड करत ठेवायचं.
तर मी त्याच पॅनमध्ये, तो पॅन गरम होता त्याच्यामध्येच मी तेल टाकलं आणि चॉप केलेले कांदे जे आहेत ते टाकलेत आणि याच्यामध्येच मी चण्याची, काबुळी चण्याची भाजी बनवणार आहे. तर कांदे थोडेसे फ्राय झालेले आहेत, त्यामध्ये सगळे मसाले मी टाकून घेते. मीठ टाकलेलं आहे, हळद टाकलेलं आहे, लाल तिखट टाकते. त्याच्यानंतर मग सगळे जे पण गरम मसाले आहेत, धनिया पावडर आहे, ते सगळं मी टाकून घेणार आहे त्याच्यामध्ये. आणि तसं ते सगळे मसाले टाकल्यानंतर आपल्याला हे एकत्र एकजीव करायचं आहे. ओके, तर मी दरवेळेस जे आहे ना याच्यामध्ये चिकन मसाला किंवा चना मसाला टाकते. यावेळेस आपल्याला नाही टाकायचा कारण आपण वाटप टाकतो, तर वाटपामध्ये आपण अख्खे गरम मसाले टाकलेच आहेत, त्याच्यामुळे त्याची काहीच गरज नाही. तर जोपर्यंत कांदा भाजून जातोय, मसाला भाजून घेतोय, तोपर्यंत मी इथे टमॅटोज चॉप करते, कारण मला त्याच्यामध्ये टमॅटोज टाकायचे आहेत. तर टमॅटो ही जे आहेत ते मस्त फाईनली चॉप होतात, पण एवढंच की थोडंसं त्याच्यातलं पाणी निघतं कापून, म्हणजे फिरून फिरून, पण it's okay. तसं पण आपल्याला शिजवायचंच आहे, तर या अशा प्रकारे जर हे बारीक होत असेल तर चांगली गोष्ट आहे. म्हणजे कसं होतं की जास्त शिजवायची गरज नाही. ऑलरेडी जर टमॅटोज एकदमच बारीक झाले तर मग कसं ते पटकन शिजून येतात आणि आम्हाला तसेच मॅश्डवाले टमॅटोज आवडतात. मी मुदामून भाजीमध्ये जास्त शिजवते टमॅटोज. तर टमॅटो जे आहे ते चॉप करून झालेत आणि त्याच्यानंतर हे जे वाटप आहे, वाटप आपण वाटून घेणार आहोत. थंड झालेलं आहे ते वाटप वाटून झालेलं आहे माझं. आणि आता टोमॅटो जे आहेत जे चॉप केलेले ते मी याच्यामध्ये टाकून घेते. ते टाकल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित एकत्र करायचं आहे आणि एकत्र करून झाल्यानंतर आपल्याला हे ढाकायचं आहे आणि ढाकल्यानंतर निदान तीन ते चार मिनिटं हे झाकून ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे काढायचं आहे आणि हे बघा तेल जे आहे ते सुटलंय. तर अशा प्रकारे असं मॅश करून घ्यायचं. ज्यांच्या कोणाच्या घरामध्ये असं मॅश केलं जातं, टोमॅटोज आवडत नाही. माझ्या घरात माझ्या मिस्टरांना टोमॅटो अजिबात दिसले नाही पाहिजे, अशा प्रकारे मी भाजी बनवते, कारण त्यांना आवडत नाही. बरं, टोमॅटो मॅश करून झाले आणि आता वाटलेलं जे वाटप आहे ते टाकून घ्यायचंय आणि झाकून ठेवून द्यायचंय मिक्स केल्यानंतर. बरं, आता झालंय असं की मी जेव्हा काबोळी चणे घातले ते मी रेकॉर्डच केलं नाही आणि ते मिस झालं. तर चणे घातलेले आहेत, थोड्या वेळ ते मी शिजायला ठेवले आणि इथे आली आहे मी मोदक बनवायला. तर दिवाबत्ती जी आहे ती वेळ झालेली आणि मला फटाफट देवाला नैवेद्य दाखवून मग परत आरतीला पण जायचं आहे. आणि आज आम्ही विचार केलाय की आम्ही स्टेशनचे सगळे गणपती बाप्पांचे दर्शन करणार, त्याच्यामुळे फटाफट मोदक मी करायला घेते. तर इथे गव्हाच्या पिठाचं मोदक, तळणीचं मोदक, जसं की मी तुम्हाला सांगितलं, तळणीचे मोदक करते आणि हे खूप इझी आहे. उकडीचे मोदकही मला करायचे आहेत, पण ते मी नंतर करणार, आज नाही.
तर आता सध्या मी उक तळणीचे मोदक करायला घेतले आहेत गव्हाचे. तर हे खूप इझी आहे, अगदी लहान मुलंही करू शकतात. आणि छोटे छोटे मोदक मी याच्यासाठीच घेतलेत कारण मला खूप सारे मोदक करायचे आहेत. म्हणजे दोन ठिकाणी, दोन ते तीन ठिकाणी नैवेद्य दाखवायचा आहे, म्हणून फटाफट होऊन जातील. आणि इवन तपस्या आणि प्रथा पण हे करू शकतील. मोठे मोदक जर केले तर त्यांना वळायला येत नाही, त्याच्यामुळे छोटे मोदक जर तुम्ही कराल तर लहान मुलंही ह्याला इझिली करू शकतात. आणि एका बाईटमध्ये तुम्ही मोदक खाऊ शकता, तुम्हाला ते तुकडा करायची गरज नाही, एक अख्खा मोदक तुम्ही तोंडामध्ये टाकू शकता. तर इथे आज प्रथा आणि कॉन्ट्रॅक्ट घेतलेला आहे दिवा लावायचा पूजा घरचं. तर दिवा वगैरे लावून झालेला आहे तिचं आणि बघा किती हॅप्पी आहे. आणि तपस्या जी आहे ती इथे आलेली आहे, मला बोलली मम्मा मला पण करायचं आहे. तर चण्याची भाजी माझी झालेली आहे, उकळी आली तिला. तर तपस्याने प अगोदर कधीच असं मोदक बनवले नाही किंवा विचारलंही नाही, पण आज तिला खूप इंटरेस्ट आला की मम्मा मला दाखव. तर मी बोलली चला विचारतेच आहे तर दाखवूया. तर तिला मी शिकवत होती की हे असं असं वळायचं. मी काय फार एक्सपर्ट नाही म्हणा, मलाच व्यवस्थित एवढे येत नाही, पण तरी कसं जसं पण येतंय आपण आपल्या मुलांना शिकवावं, आपल्याला जे येतंय ते आपण शिकवावं, है की नाही. तर ती बनवते, तर तिला सांगितलं ठीक आहे बनव, पहिला दुसरा थोडंसं शेप वेगळं होईल पण बनवता बनवता येईल. त्याच्यामुळे दोघींनी पण तपस्याने बनवायला घेतलं तर प्रथाही आली आणि प्रथाला पण दाखवलं. तोपर्यंत ती लोकं मोदक बनवतात, तर मी पुऱ्या तळून घेते. एक पाच ते सहा पुऱ्या मी काढले, म्हणजे बाप्पाला निवदेला दाखवायला बरं पडतं. आणि पुऱ्या तळून झाल्यानंतर मग लागोपाठ मी मोदक तळायला घेतले, कारण एक जो मोदक आहे ना त्यातला ठेवून तो खाली असा फाटला, म्हणजे त्याच्या खोबऱ्यामध्ये जे रस असते ना ते रस मला वाटतं हे झालं आणि ओलं होऊन तो फाटला. त्याच्यामुळे मी पटकन हे फ्राय करायला घेतलं, म्हणजे कसं अजून मोदक फाटून तेल खराब नाही व्हायला पाहिजे, है ना. त्याच्यामुळे हे बघा मोदक माझे तळून झालेले आहेत इथे. आणि हे निवदेचं ताट मी तयार करते आहे एकीकडे देऊन पाठवायला. तर अकरा मोदक असे मी हे करते. त्याच्यामुळे हे बघा किती छान आणि किती मस्त, एवढा खूप खमंग हे सुगंध सुटलेला ना की असं वाटत होतं आत्ताच खावं, पण नाही, जोपर्यंत देवाला नैवेद्य दाखवत नाही तोपर्यंत कसं खावं. तर तो जो ताट आहे तो सोसायटीच्या गणपतीला नैवेद्य दाखवायचा होता, तर ती तपस्या घेऊन गेली. आणि इथे मी घरच्या गणपतीसाठी म्हणजे देवाऱ्यातल्या बाप्पासाठी मी नैवेद्य इथे दाखवलेला आहे. आणि मग नंतर आमच्या इथे एक काकी राहतात, त्यांच्या घरी पण गणपती बाप्पा बसतो, तुम्ही बघितला असेल. तर त्यांच्या घरी मला निवेदेचं पूर्ण ताट द्यायचं होतं, तर हा ताट त्यांच्यासाठीच तयार होत आहे.
तर चार ते पाच पुऱ्या ठेवलेल्या आहेत मी आणि भात ठेवणार आणि मग नंतर मोदक बाजूला ठेवणार. तर हा जो आहे माझा आजचा डिनरचा ताट असं बोलू शकता तुम्ही जेवणाचा. आणि एक <laughs> छोटासा चुकी केली मी, त्या भातावरती आहे ना ग्रेव्ही टाकलं पाहिजे होती चण्याची, तर ते मी टाकलेलं नाही. तर पण मग नंतर माझ्या लक्षात आलं की भात असंच देऊ नये, त्याच्यावरती टाकावं. तर मी जाताना जे आहे त्याच्यावरती ग्रेव्ही टाकली. तर इथे मी रेडी होत आहे आणि आम्ही जात आहोत स्टेशनला.
सो आम्ही आलो आहोत मोमोज खायला, कारण खूप दिवसांनी पोरं बोलत होते, मम्मा लास्ट टाइम जे प्रथाच्या बर्थडेला मोमोज खाल्लेले ते आम्हाला परत रिपीट करायचं. तर डोंबिवलीला ईस्ट मध्ये डीएनसी शाळा आहे, त्याच्या एक्झॅक्ट समोर मोमोजचं हे आहे, तुम्ही मोमोटेरियन आहे, हे बघ.
मोमोटेरियन आहे.
सो हे आमचं थर्ड टाइम आहे व्हिजिटिंग. ताई, वीकली पूर्ण वीक चालू असतं?
हो, फक्त गुरुवारी बंद असतं.
ओके, आणि टायमिंग काय आहे?
सहा ते साडे दहा.
ओके, संडेला पण चालू असतं ना?
हो, संडेला पण.
ओके, तर कोण इथे डोंबिवली ईस्टला जर राहत असेल तर नक्की व्हिजिट करा. स्टेशन मध्ये जेवढे पण गणपती बाप्पा आहेत त्यांचं आम्ही दर्शन घेणार आहे. तर चला मग once again let's begin.
वाटतं. गेल्या वेळी
So आम्ही मागवलेले आहेत डर्टी फ्राईज, कारण सोनूचं फरमाईश होतं. दोन तीन वेळा आलेलो तेव्हापासून ती बोलते मला डर्टी फ्राईज खायचंय. खूप टेम्पटिंग आणि यमी लागतंय. टेस्ट करून सांग कसं आहे. छान आहे मम्मा? छान आहे.
दोन आहे. कुठले पाहिजे मेनू बघ, थोडे आता काढते.
नाही.
हम वही खिलाने वाले.
छान
मस्त आहे ना?
हम्म. असे वेगळे वेगळे मोमोज मागवलेले आहेत. हे सिम्पली व्हेज आहे, हे पनीर पेरी पेरी नाही नाही हे पनीर टिक्का,
पेरी पेरी. हा, हे पनीर पनीर टिक्का आहे.
हे पनीर टिक्का आहे.
हे पनीर टिक्का आहे, classic veg, paneer peri peri, simply brand.
Okay okay हो, Simply veg. खूप गरम आहे.
तिखट आवडत असेल ना तर चिली चीज खायचं. फ्राईड फ्राईड मध्ये चीज मेल्ट होतं ना. थोडीशी फक्त
सो मी ह्याला थोडे थोडे असे तोडून ठेवलेत. मोमोज खाण्याची ट्रिक आहे, थोडं थोडंसं असं तोडून ठेवलात ना पाच दहा ते दहा मिनिटं, दहा मिनिटं नाही पाच मिनिटं, एवढं वेट नाही कोण करू शकत. तीन ते चार मिनिटात हे इझिली थंड होतात. So I am going to try now chilli paneer, Paneer tikka नाही Paneer tikka, sorry.
Paneer tikka. Paneer tikka.
So this is paneer tikka, first time order केला मी. व्हेरी नाईस, खूप छान आहे टेस्ट,
सूप पिलाय ना तुम्ही? सूप पिलेला आहे? सूप ट्राय केलेला आहे?
एकदम मस्त टेस्ट वगैरे पण छान आहे, तिखट कमी आहे, व्यवस्थित आहे, म्हणजे जसं आम्ही खातो तसंच आहे, मस्त.
आज नाही आहे. गणपती नंतर आहे ना, तर गणपती आहे ना बेटा, त्याच्यावर क्राऊड नसतो, पब्लिक एवढी येत नाही, म्हणून ते जरा नाही करते. गणपती.
तर पनीर टिक्का ट्राय केल्यानंतर पनीर पेरी पेरी ट्राय करते आणि याच्यामधलं जे स्टफिंग आहे ते अगदी भरभरून भरलेलं आहे. मी व्हॉइस ओव्हर याच्यासाठी करते कारण बॅकग्राऊंड नॉईज भरपूर होता. खूप छान टेक्स्चर होता त्याचा आणि टेस्ट पण लिटरली खूप छान होतं. मोस्टली मोमोज जे आहे आम्ही डेली बेसिसवरती खात नाही. ऑगस्ट फर्स्ट ऑगस्टला खाल्लेलं आणि हे आज सप्टेंबर महिन्यातून एकदा खातो, पण रिअली व्हेरी नाईस, खूप छान होतं. टेस्टमध्ये कॉम्प्रोमाइज नसतो आमच्या. आम्हाला एकदा टेस्ट करून बघतो आणि नाही जर आवडलं तर आम्ही परत तिथे जात नाही, आम्ही असे आहोत. आणि जर आवडलं तर परत परत आम्ही तिथेच जातो आणि दुसऱ्यांना पण रेकमेंड करतो की तुम्हीही जा. तर खूप अप्रतिम होता आणि खूप एन्जॉय केला आम्ही.
Thank you so much, <laughs> bye.
Bye.
तर आम्ही जे गणपती बाप्पाचं दर्शन आता केलंय ते डीएनसीच्या इथे गणपती बाप्पा होते आणि एवढा चांगला कॉन्सेप्ट त्यांनी ठेवलेला, स्त्री अत्याचार, स्त्री शोषण, नारी कुठेही सेफ नाहीये, याबद्दल त्यांनी एक छोटस म्हणजे असं हे दिलंय की कसं काय, आणि महाराजांच्या काळात कसं या सगळ्या गोष्टी हँडल करायचे आणि कशी शिक्षा व्हायची हे सगळं त्यांनी म्हणजे त्या ह्याच्यामध्ये मेन्शन केलं स्टोरीमध्ये. आणि खूप छान म्हणजे मस्त. पहिले आम्ही लोक लहान होतो ना, तर असेच अं, गणपती बाप्पा अं, सगळं डेकोरेशन आणि सगळं हे व्हायचं, स्टोरी किंवा कुठे असे छोटे छोटे मेसेजेस. पण आता हे खूप कमी झाले, आता कुठेतरी किंचित बघायला भेटतात. पण खूप छान होतं, खूप मस्त होतं. सो इथे गणपती बाप्पाला आलेलो आहोत आणि हे पूर्ण अं, जेजुरी गड पर्वत हे छानस असं थीम केलंय आणि खूप छान म्हणजे एवढं सुंदर तरीकेने बनवलंय. हे बघा, हे इथे का कासव आहे. जसं अं, जेजुरी गडावरती सगळीकडे हळदच हळद असते, तसं या कासवावरती पूर्णपणे हळद लावलेली आहे. आणि पुढे चला, जसं जसं आहे बघा, इथे सगळीकडे हळद आणि कुंकूचा शिडकाव केलाय, म्हणजे तो एक फील आला पाहिजे की हा आपण जेजुरी गडामध्ये आलेलो आहोत. खूप सुंदर आणि खूप छान पद्धतीने डेकोरेशन केलेलं आहे. मी तर बघता क्षणी बघतच राहिली. आणि गणपती बाप्पा पण दगडूशेठ हलवाईचं म्हणजे अं, हे केलेलं आहे थीम. आणि वरती जे आहे ते खंडोबा, जय मल्हार आपले आहेत.
खंडोबा.
तर खूप छान पद्धतीने हे केलं आहे बघा.
मम्मा, उंदीर मामाला बघ.
हा, एकदम रिअल असं वाटतंय, खूप रिअलिस्टिक.
हे बघ उंदीर मामा.
आणि हे उंदीर मामा. <laughs> असं वाटतंय जणू आपण गडामध्ये चालू आहे असं फील येत आहे. एक एक वस्तू या लोकांनी एवढ्या छान पैकी डेकोरेट केलेली आहे आणि एक एक गोष्ट एवढा म्हणजे प्रत्येक गोष्टीचा एक छान असं हे केलेलं आहे. एकदम रिअल वाटतंय हा, असं वाटतं रिअल आपण जेजुरी गडामध्ये आलो. मी कधी गेली नाहीये जेजुरी गडाला, पण मोस्टली टीव्ही आणि फोनमध्येच बघितलं, तर अ, असंच फील येत आहे, खूप छान वाटतं. आणि हा इथे दीपस्तंभ आहे. उभे राहा इथे, उभे राहा दोघं पण. आम्ही फडके रोडला आलो आहोत आणि स्टार्टिंग पासूनच डेकोरेशनची सुरुवात केलेली आहे. सो फडके रोडला आलेलो आहोत आणि हे एंट्रन्स आहे. काय डेकोरेशन केलंय यार, मस्त आहे एकदम. हे बघा, भव्य एकदम, असं वाटतंय कुठेतरी छान ठिकाणी आलो आहोत. आणि वेगळे वेगळे हे बघा इथे काय बोलू शकतो आपण, हम्म देवता आहेत, त्यांचे फोटोज आहेत.
हम्म. पृथ्वी जे आहे ते आपल्या सुळे बोलतात ना त्याच्यावरती उचललेली आहे. तर असं जे आहे ते सगळीकडे आहे. हे बघा. आणि हे लोक पोहोचले पण हा. आणि मी आपली चालते मागे मागे रेकॉर्ड करत. अप्रतिम अप्रतिम. So nice. यांचं दर्शन झालं बघा. आणि इथे विष्णुदेव जे आहेत, जे मत्स्य अवतारामध्ये प्रकटलेले, त्यांचं स्वरूप इथे हे केलंय. आणि हे पण विष्णुदेव आहेत जे की कासवच्या ह्याच्यातून प्रकटलेले आहेत. कासवचं हे आहे. आणि मग पुढे जे आहे वामन अवतार आहे. आणि हे तर सगळ्यांनाच माहिती आहे, हे नरसिंह अवतार आहे.
आता आम्ही आले आहे वॉफल खायला. मस्त ऑर्डर केला आहे. आता येता आवाज बघ सगळं.
आणि मला झोप आली.
पार्सल घेतला आम्ही आणि घरी गेलो. तसं तर आम्ही जेवूनच निघालेलो आणि घरी गेल्या गेल्या वॉफल खाल्लं. तर खूप छान वाटलं. सगळे गणपती बाप्पांचे दर्शन झाले, वेगळे वेगळे डेकोरेशन्स, वेगळे वेगळे लाइटिंग्स, खूप मस्त वाटलं. मुलं खुश, आम्ही खुश. तर गाईज, हा होता माझा आजचा व्लॉग. I hope so तुम्हाला आवडला असेल आणि जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then bye, take care and live as usually happily. Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. बघता बघता चौथा दिवस आला आणि उद्या आहे पाचवा दिवस, म्हणून पुढच्या वर्षी लवकर या. तर हे आमचे काकी आहेत, जिथे आम्ही आरती करायला गेलो तिकडेचे काही फोटोज आहेत. तर चला मग, बाय बाय.